नमस्कार, सुप्रभात. होम मेकर योगिनी व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत.
सुप्रभात सगळ्यांना. आत्ता सकाळचे वाजलेले आहेत 6. आज मी 5:45ला उठले आहे, 5:45 वाजता सकाळी. आज काय एवढं घाईघाईचं काही काम नाही आहे, कारण आज ओजसला डब्यात हवं आहे ब्रेड ऑमलेट, अंड्याचं ब्रेड, अंड्याचं ऑमलेट आणि ब्रेड. त्याला काय एवढा वेळ लागत नाही. म्हणून मी आज 5:45 वाजता उठले. उठल्यावर पहिले थायरॉईडची गोळी घेतली आणि आता चहा ठेवला आहे. आता सगळ्या कामाला सुरुवात कर. ओजसला डब्यात ब्रेड ऑमलेट देईन, तेच आम्हाला सगळ्यांना नाश्त्याला होईल आज. आणि मग नंतर भाजी करते काहीतरी आमच्यासाठी, दुपारच्यासाठी, तेजस, मी आणि आहोंच्या डब्यांसाठी. नाश्ता करून झाल्यावर काहीतरी भाजी करते. मग कामवाली बाई येईल, ती पोळ्या भाकऱ्या करेल. आज चहा ठेवलेला आहे. ओजसचा हा डबा असा भरून झालेला आहे. ड्रायफ्रूट, गूळ, शेंगदाणे. तेजससाठी पण हे काढून झालेलं आहे. ड्रायफ्रूट, गूळ, शेंगदाणे, फुटाणे. हे तो कामावर घेऊन जाईल ओजस. दिवसभरात भूक लागल्यावरती खायला म्हणून देऊन ठेवते मी त्याला. हे ॲपल आणलं आहे ओजसला द्यायला. दिवसभरात भूक लागेल तेव्हा खाईल तो जेवणाव्यतिरिक्त ॲपल, घरी येईपर्यंत भूक लागली कधी की. आणि हे ड्रायफ्रूट, हे एवढं गिरनारवरनं आणलेला प्रसाद आहे ना, हा शिल्लक आहे, म्हणून मी ते मुलांना आवडतात फुटाण्याचे पण, म्हणून मी ते रोज थोडे थोडे देते डब्यात घालून, ओजसला पण आणि तेजसला पण सकाळसाठी.
आता सकाळी 6:15 वाजता हे मांजर आलं, त्याला भूक लागली होती म्हणून मी त्याला दूध दिलं. हे पिल्लू छोटं आहे म्हणून मी त्याला थोडंसं दूध आणि थोडंसं पाणी मिक्स करून देते. छोटं पिल्लू आहे हे मांजरीचं, आमच्या मांजरीचं नाही हे पिल्लू. ओजसला 6 अंड्याचं आमलेट हवं होतं म्हणून मग मी हे 6 अंडी घेतली आहेत, फोडली आहेत. ओजससाठी आंघोळीला पाणी तापत ठेवलं आहे आणि हे अंड्याचं आमलेट करायला पॅन तापत ठेवलं आहे.
कुलकर्णी बसले.
माझं अंड्याचं आमलेट करण्यासाठी अंड्याच्यासाठी भांडी वेगळी असतात, त्या वेगळ्या भांड्यांमध्येच मी अंड्याचं किंवा नॉनव्हेज जे काय पदार्थ बनवते ते त्या वेगळ्या पदार्थात भांड्यातच बनवते. आता हा ओजसचा डबा भरून झालेला आहे.
ब्रेड आमलेट, ड्रायफ्रूट आणि ॲपल दिलं आहे. नॉनव्हेज जेवणासाठी माझी भांडी वेगळी आहेत आणि व्हेज जेवणासाठी भांडी वेगळी आहेत. आता मी माझा चहा गरम करून पिते. सकाळी 7 वाजले मला चहा प्यायला. ओजसचा डबा बनवून झाल्यावरती मी निवांत आता पहिला चहा 7 वाजता पिते. तेजस उठला होता 7:30 वाजता, त्याला दूध दिलं प्यायला, ड्रायफ्रूट दिले खायला.
तेजस आत्ता खातोय ड्रायफ्रूट आणि गुळ शेंगदाणे आणि आता हे दूध पिल. बोर्नव्हिटा दूध, दूध पियो, दूध पियो, अमूल दूध पीता है इंडिया.
आता ही आमची मांजर सोनाली बाहेरून फिरून आली आहे आणि तिला आता भूक लागली, मग आता ती खाईल आणि मग झोपेल. मी मगाशी म्हटलं तसं त्याप्रमाणे सांगते, माझी व्हेज जेवणासाठी भांडी घरातली स्वयंपाकातली वेगळी असतात, नॉनव्हेजची वेगळी असतात. आणि नॉनव्हेज ज्या भांड्यांमध्ये बनवते त्याच्यातच मी नेहमी नॉनव्हेज बनवते. व्हेज भांड्यांमध्ये मी नॉनव्हेज कधीच बनवत नाही, मला स्वतःलाच कारण ते आवडत नाही. त्यामुळे मी दोन्ही प्रकारची भांडी वेगवेगळी ठेवलेली आहेत. व्हेज जेवण बनवण्यासाठी भांडी वेगळी ठेवते, नॉनव्हेजसाठी वेगळी ठेवते. आता इकडे कपड्याचं पण मशीन, कपडे लावलेले आहेत मशीनला धुवायला. इकडे मिस्टरांचं आमचा गीझर खराब झालेला आहे ना, बंद पडला आहे, म्हणून ते रिपेअर करायचा प्रयत्न करतायत. आणि इथे डिशवॉशर पण लावून झालेला आहे. आता हे आमलेट मी आमच्यासाठी नाश्ता करायला बनवते आहे, मी, मिस्टर आणि तेजससाठी. आणि दुपारच्या जेवणासाठी म्हणून कोबीची भाजी करायला म्हणून कोबी चिरायला घेतला आहे, ह्या मिरच्या चिरायला घेतल्या आहेत, मिरच्या, कढीपत्ता.
ए, ए, कडे कडे
गीझर बंद पडला आहे आमचा, त्यामुळे
लाडात आला काय घरात बसायला? खिडकीत बस.
चल निघ.
आम्हाला सध्या पाणी गरम करून घ्यावं लागतं आहे गॅसवर.
ए, उठू.
हाय,
चल बाहेर चल. जा, हा, जा त्याच्याबरोबर जा, फिरायला जा.
हे घाबरतं येडं.
हा सगळा कोबी मी चिरून घेतलेला आहे, पण त्या सगळ्या कोबीची मी काय भाजी करणार नाही आहे. त्यातला अर्धा कोबी मी वगळला आहे. आणि आता ही दुपारच्या जेवणासाठी कोबीची भाजी मी करते आहे.
आज सकाळचा माझा हा नाश्ता, ज्वारीच्या भाकरीसोबत अंड्याचं आमलेट.